ते आम्हाला काही कल्पना नाही. पालकमंत्र्यांनी आम्हाला काही कल्पना दिली नाही की ते येणार आहेत का आलेत किंवा काय डीपीसीच्या संदर्भामध्ये काय आहे किंवा काय करायला लागलेत. कोणी आमदार लोकांनी अजून त्यांच्याकडं काय मागणी केलेली आहे, या पूरग्रस्तांची काय परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान इकडं झालेलं आहे, पण तशी सकारात्मक बैठक अजून काही पालकमंत्र्याकडून घेतल्या गेलेली दिसत नाही.
तर पालकमंत्री साहेबांनी तर बैठक घेतलेली, आपण आपल्या आढावात काय निदर्शनास आले की शेतकऱ्यांच्या भावना ज्या दुखल्या सध्या सध्या त्यांचं शेतीचं भरपूर प्रचंड नुकसान झालेलं आहे, काय दिलेलं आहे?
काय भाई, आपल्याला सगळ्याला तुम्हाला आता सगळ्यालाच मीडिया आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान झालं असेल तर आपल्या हिंगोली, नांदेड, परभणी या भागामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी अतिशय आता मेटाकुटीला आलेला आहे. पूर्ण म्हणजे भरलेलं ताट त्यांच्यापासून वाहून गेलेल्यासारखं झालेली आहे परिस्थिती. नदीकाठच्या लोकांची, पेनगंगा आणि कयाधूच्या काठाच्या लोकांची तर परिस्थिती पाहवत नाही, बघवत नाही, अशी वाईट परिस्थिती आहे. पण अजून तरी शासन प्रशासन त्याला काही फार गंभीर घेते असं वाटत नाही. पालकमंत्र्याचं कर्तव्य असायला पाहिजे होतं की या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन शासन दरबारी मांडला पाहिजे होता. पण ना तुमच्याकडून सुद्धा असं कधी काही फार मीडियाने काही त्याला असं फार उचलून धरलं नाही आणि पालकमंत्र्यांनी काही त्याच्यावर काही गंभीर बाब दिली नाही. मला नाही वाटत की प्रशासन अजून तरी आता आम्ही जे काही आढावा घ्यायला लागलो किंवा बघायला लागलो त्याच्यावर काही फार सिरियस हे लोक शेतकऱ्याच्या संदर्भात सिरियस आहेत असं आम्हाला नाही वाटत.
तर आपल्या बोलण्यावरून असं स्पष्ट जाणवतंय की आपण पालकमंत्री आणि स्थानिक लोकप्रतिनिधींवर पूर्ण काही नाराजी व्यक्त करताय की माझ्याशी कोऑर्डिनेशन त्यांचं चांगलं नाहीये.
नाही नाही हे बा, स्थानिक प्रतिनिधी हे ज्याच्या ज्याच्या त्याच्या परीनं जे ते आपापल्या क्षेत्रामध्ये फिरत आहेत, करत आहेत, करत आहेत. करणारा कोण आहे? पालकमंत्री किंवा मंत्रिमंडळ किंवा सीएम साहेब किंवा उपमुख्यमंत्री, या लोकांनी काहीतरी त्याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे.
याबाबत आपण
पालकमंत्र्यांनी ती सगळी बाब तिथं कळवायला पाहिजे, कॅबिनेटमध्ये मांडायला पाहिजे, तरच काहीतरी शेतकऱ्याला मिळेल तर मिळेल. अहो आम्ही आता इथं किती ओरडून काय फायदा आहे का? <coughs> मी गेल्या वर्षी सुद्धा सगळ्यात प्रथम मी सगळ्या पूरग्रस्तांच्या इकडे जाऊन आलो, अतिवृष्टीकडे जाऊन आलो, बांध फुटले तिथं जाऊन आलो, सगळ्याच्या शेता बांधावर जाऊन आलो, इथं खूप ओरडलो, बोंबललो.
जवळपास पन्नास हजार.
पण काय झालं, शासनाने त्याची दखल घेतली का? काही कोण्या शेतकऱ्याला त्याची काही नुकसान भरपाई मिळाली का? आजही आम्ही ओरडतोय, हे काहीच नाही होत. हे पालकमंत्र्याची जबाबदारी आहे. पालकमंत्री हा जिल्ह्याचा पालकत्व स्वीकारलेला माणूस आहे, त्यांनी या गोष्टीला गांभीर्याने घेतलं पाहिजे, शासनाने दिलं पाहिजे. अनाठाईचा खर्च खूप व्हायला लागलाय.
मग या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं का टाकत नाही किंवा का टाकत नाही याचं मला अजून काही कळलं नाही.
प्रश्नावर चर्चा करताना दिसत नाही. या जिल्ह्याकडे पूर्णपणे त्यांचं दुर्लक्ष आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार का? कारण उपमुख्यमंत्री सुद्धा त्याच पक्षातले आहेत.
मला काय म्हणायचं आहे की तुम्ही मीडियावाले हे मला विचारण्यापेक्षा तुम्ही का जोरजोरात सांगणं झाले की दिस इकडे दिसेना झालेत पालकमंत्री?
आपण लोकप्रतिनिधी आहात साहेब, आपण त्यांच्या
पालकमंत्र्याचं काम आहे महिन्यातून एखाद दोनदा इथं येऊन आढावा घेणे करणे. आता काय सीएम साहेबाला त्यांनी आढावा देत असतील ना, काहीतरी उपमुख्यमंत्र्याला मंत्र्याला देत असतील ना, मग त्यांना कळत नाही का की हे आढावा देना झालेत किंवा तिथं ते हे जायना झालेत, कळणं झालं का? पण आता कसं आहे की फार दुःखाची गोष्ट आहे, दुःखाची बाब आहे की आपण जरी म्हणलो काही जरी केलं तरी सरकारच्या कानावर कुठल्याही प्रकारचा आवाज जात नाही, गेला तरी त्यांना ऐकायची इच्छा नाही.